Ratnagiri जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक MIDC असलेल्या लोटे MIDCमध्ये दुर्घटनांचं सत्र सुरूच आहे. गेल्या महिन्याभरात 4 घटना या ठिकाणी घडल्या आहेत. काही दिवसांपूर्वी एका कंपनीत वायू गळतीची घटना ताजी असतानाच मध्यरात्री पुन्हा एकदा योजना इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये काही प्रमाणात गॅस गळती झाली. दुर्दैवाने या कंपनीच्या जवळपास कोणतीही लोकवस्ती नसल्यामुळे त्याचा त्रास कोणाला झाला नाहीये. मात्र कंपनीमधील काही कामगारांना काही प्रमाणात त्रास झाल्याचं बोललं जातंय. मोठमोठ्या धुराच्या लोटांमुळे आजूबाजूचे ग्रामस्थ यावेळी भयभीत झाले होते. या प्रकारामुळे रात्री उशिरा प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच वातावरणातील प्रदूषणाचे प्रमाण मोजणारी यंत्रणा देखील घटनास्थळी दाखल झाली. कधी रासायनिक सांडपाणी सोडल्यामुळे तर कधी आग लागल्यामुळे तर कधी गॅस गळतीमुळे लोटे MIDC नेहमी चर्चेत राहिली आहे. या संदर्भात सर्व कंपन्यांचे शासनाने सर्वेक्षण करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.